भारताची आणि विशेष करून भारतीय भारतीय जनता पक्ष ज्या ज्या वेळेस सरकारमध्ये आलेला आहे किंवा काँग्रेसच्या वेळेस सुद्धा असताना आपण बघितलं आहे यांची फॉरेन पॉलिसी नेहमीच फेल्युअर राहिलेली अशी परिस्थिती आहे आपल्याला फेवरेबल असणार गव्हर्नमेंट आपल्या भारताला फेवरेबल असलेलं गव्हर्नमेंट याला वाचवण्याच्या संदर्भात जे काही इनपुट्स द्यावे लागतात ते इनपुट्स माझ्या अंदाजाने हे सरकार पुरवत नाही अशी असणारी परिस्थिती आहे बांगलादेश मधला आपण पाहिलं तर बांगलादेशाच्या स्वातंत्र्यासाठी भारताने फार मोठं योगदान दिलं बांगलादेश मधली जनता ही भारताबरोबर आहे परंतु डिप्लोमॅटिकली आपण त्यावेळेस शेख मुजीब रहमान लिहाय वाचू शकलो नाही आंध्रेस त्याच्या नंतर झाला तोही आपण असताना थांबू शकलो नाही आणि आता फ्रेंडली गव्हर्नमेंट असतानाही त्या सरकारच्या विरोधात जनता जाते किंवा लोक जातात ज्याच इनपुटही देऊ शकत नाही हे मला वाटतं भारताच्या फॉरेन पॉलिसी मधलं दुर्दैव दुर्दैवीपणा असं अफगाणिस्तान सुद्धा तेच होत दोस्तम एकेकाळी भारतामध्ये आले होते ते भारताकडे मदत मागत होते त्यावेळेस काँग्रेसचं गवर्नमेंट होत अटल बिहारी सुद्धा गवर्नमेंट होते त्याही वेळेस ते आले होते पण आपण दोस्तम यांनाही मदत त्या ठिकाणी करू शकलेलो नाही किंवा मालदीव मधला असणार आपण असणार त्या ठिकाणी आताच्या याच्यामध्ये तर तिथेही आपण असं भारताच्या विरोधात असाल गव्हर्नमेंट त्या ठिकाणी चाललेलं आहे मॉरिशस मधलं मालदीव मधलं असणार किंवा इतर ठिकाणी सुद्धा आपण असणार पाहिलेलं आहे की ज्यांच्या ज्यांच्याशी फ्रेंडली रिलेशन आपले पाहिजेत त्यांच्याशी आपल्या ते मला परिस्थिती आहे बर्माचं उदाहरण आपल्याकडं म्हणजे मायमारचं आपल्याकडं उदाहरण श्रीलंकेचं आपल्याकडे उदाहरण आहे आणि मिडल ईस्ट मधल्या असणाऱ्या अनेक कंट्रीज जिथे भारतीय काम करतात तिथलंही असं आहे मला वाटतं याची असणारी चर्चा खुले आम या ठिकाणी व्हायला पाहिजे की इंटेलिजन्स फेल्युअर आहे का की इंटेलिजन्स आलेल्या ह्याच्यावरती मिनिस्ट्री अॅक्ट करू शकली नाही याचं फेल्युअर आहे का याचा कुठेतरी असणारा आढावा घेणं इथे गरजेचं असं त्या ठिकाणी मानतोय आणि मेन ऑपोजिशन पार्टी जी आहे काँग्रेस पार्टी त्यांनी हा मुद्दा डिबेटला आणला पाहिजे उचलला पाहिजे अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो